नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो HR Maharashtra news channel मध्ये. डोळंबा येथील सरपंच करत आहे घरकुलसाठी पैशाची मागणी. सचिन डिके आणि जगदीश देशमुख यांचे नाव मोदी आवास योजनेसाठी ग्रामपंचायत डोळंबा येथे सर्वानुमते मंजूर झाले असताना प्रत्यक्षात त्या फाईलवर सही करण्याकरिता सरपंच यांनी टाळाटाळ केली आणि त्याचा मागोवा घेतला असता अर्जदार सचिन डिके आणि जगदीश देशमुख यांच्याकडे सरपंचांनी पैशाची मागणी केली आहे असा आरोप अर्जदार यांनी केला आहे. आणि या आशयाची तक्रार पंचायत समिती दिग्रस येथे गटविकास अधिकारी रमेश खारोडे यांच्याकडे केली असता येणाऱ्या 8 दिवसात जर त्यांना न्याय मिळाला नाही, योग्य ती कारवाई झाली नाही तर उपोषणाचा इशारा या ठिकाणी दिला आहे.
डोळंबा सरपंच यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचे नाव परस्पर टाकल्या गेले असून त्यांच्या फाईलवर माझी सही नाही तर करू. तसेच ग्रामसेवकाला बोलताना सदर प्रकरणाला त्यांनी जास्त महत्त्व दिले नसल्याचे पाहायला मिळत आहे.
ग्रामपंचायतमध्ये <clears throat> ग्रामसभा घेण्यात आली होती. त्या सभेत माझ्या नावाची निवड करण्यात आली होती. प्रोसिडिंग फाईलवर सरपंच यांची सही देखील दिलेली आहे, पण <clears throat> घरकुल फाईलवर माझ्या घरकुल फाईलवर सही नाही आहे. सही करण्यास सरपंच नकार देत आहे. सरपंच पैशाची मांग करत आहे. आम्ही पूर्वजात डोळंबा गावाचे रहिवासी असून मातीच्या घरात राहत आहोत. आमच्यासारख्या गरजू लोकांना डावलण्याचा हा प्रकार आहे. जर 7 दिवसात आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पंचायत समितीसमोर उपोषणाला बसू.
जनसामान्यांच्या तक्रारीकरिता आणि न्याय व हक्कासाठी अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजवायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा HR Maharashtra. धन्यवाद.